नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव प्रशांत मुरलीधर मोरे, गाव चौंदाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी हे Syngenta कंपनीचे Miravis_Duo व आलिका वापरलं आहे दोन एकरसाठी. पंधरा दिवसापूर्वी वापरलं होतं ते. हा दोन एकरचा प्लॉट आहे. अतिशय चांगला रिझल्ट मला मिळाला आहे, त्याच्यामुळे मी अजून वापरणार आहे ते. एक प्लॉट पाहू शकता, पंधरा दिवसापूर्वी वापरलेलं आहे ते. अतिशय चांगलं औषध आहे.
तुम्हाला प्रॉब्लेम काय काय होते प्लॉटमध्ये आधी?
प्रॉब्लेम तणनाशक मारलं ना मी तेव्हा असं पिवळेपणा जास्त होता, थोडं करपासारखं बुरी वगैरे वा- वाटत होतं आणि कांदे ना असे पात वाकडी होत होती जास्त.
बरोबर.
पण पंधरा दिवसापूर्वी मारलं तर आता अतिशय चांगलं झालंय, पाहू शकता तुम्ही.
बरं, तो रिझल्ट तुम्हाला चांगला आला आहे?
शंभर टक्के रिझल्ट आला. तशीच माझी सगळं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही पण हे Miravis_Duo व आलिका वापरावे, रिझल्ट पण चांगला येतो.